नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. प्रेक्षकांच्या मनोरंजनाचा ध्यास घेतलेल्या महाराष्ट्राच्या लाडक्या वाहिनीवर लवकरच गूढ मालिका पाहायला मिळणार आहे. मालिकेचं नाव आहे काजळ माया. चेटकीण वंशांमधील विलक्षण सुंदर असलेल्या आणि तंत्रविद्येत प्रवीण असलेल्या पर्णिका नावाच्या चेटकिनीची ही गोष्ट. तिला चिरतारुण्याचं वरदान आहे. रूपाने सुंदर असलेली पर्णिका कमालीची स्वार्थी, निर्दयी आणि संधीसाधू आहे. स्वतःचं अस्तित्व आणि सगळ्यांना पायाशी आणण्याची महत्वाकांक्षा यापलीकडे कुठलाही विचार तिच्या मनात कधीच नसतो. चेटकीण वंश वाढवण्याचं एकमेव ध्येय तिच्या डोळ्यांसमोर आहे आणि त्यासाठी ती कोणत्याही थराला जाऊ शकते. तिच्या या महत्वाकांक्षेला जेव्हा आरुषकडून आव्हान मिळतं तेव्हा सुरुवात होते एका अद्भुत गोष्टीला. ही गूढ गोष्ट म्हणजेच काजळ माया. सुप्रसिद्ध अभिनेता अक्षय केळकर आरुष वालावलकर हे पात्र साकारणार आहे. अक्षय केळकर आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेत सुद्धा झळकला होता. मात्र काही कारणास्तव त्याने मधीच मालिका सोडली. आता तो आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेनंतर काजळ माया या मालिकेत मुख्य पात्रात दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही रहस्यमयी मालिका पाहायला आवडेल का? आणि आपण अक्षय केळकर यांना पुन्हा पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.